नवीन जी आरनुसार कुणबी जात प्रमाणपत्र कसं मिळवाल? आवश्यक कागदपत्रे व प्रक्रिया जाणून घ्या. महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच्या लढ्याला मोठे यश मिळाले आहे. मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आझाद मैदानातील उपोषणाच्या पाचव्या दिवशी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील उपसमितीने शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर जारी केला आहे. या जी आरनुसार हैदराबाद गॅजेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळणार आहे. यामुळे मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात आरक्षणाचा लाभ घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कुणबी जात प्रमाणपत्रासाठी आवश्यक पुरावे. कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी रक्ताच्या नातेवाईकांचाच म्हणजे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा इत्यादी कुणबी जातीचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. खालील पर्यायाद्वारे पुरावे गोळा करता येऊ शकतात. शाळेच्या नोंदी. रक्ताच्या नातेवाईकाचा प्राथमिक शाळेतील प्रवेश उतारा किंवा शाळा सोडल्याचा दाखला तपासा. त्यात कुणबी जातीची नोंद आहे का याची खात्री करा. कोतवाल बुक किंवा गाव नमुना नंबर चौदा. स्वातंत्र्यापूर्वी काळातील जन्म मृत्यू नोंद कोतवाल बुक किंवा गाव नमुना नंबर चौदामध्ये उपलब्ध असतात. तहसील कार्यालयात अर्ज करून याची नक्कल मिळवता येते. महसूल कागदपत्रे. वारसा नोंदी म्हणजे सहा ड नोंदी, सात बारा उतारे, आठ अ उतारे, फेरफार, खरेदी खत, भाडेपट्टा, क ड ई पत्र, सूडपत्र, खासरा पत्रक यामध्ये कुणबी जातीचा उल्लेख शोधा. सर्व्हिस बुक. नातेवाईक शासकीय किंवा निमशासकीय सेवेत असल्यास त्यांच्या सर्व्हिस बुकच्या पहिल्या पानावरील कुणबी जातीची नोंद साशांकित उतारा म्हणून वापरता येईल. आधीचे प्रमाणपत्र. नातेवाईकांनी यापूर्वी कुणबी जात प्रमाणपत्र मिळवले असल्यास त्याचे प्रमाणपत्र आणि समाज कल्याण खात्याच्या छाननी समितीने वैध ठरवलेले पडताळणी प्रमाणपत्र पुरावा म्हणून चालेल. जर पुरावा उपलब्ध नसेल तर कुणबी प्रमाणपत्र मिळवलेल्या नातेवाईकांचे प्रतिज्ञापत्र आणि वंशावळ समितीच्या चौकशीद्वारे प्रमाणपत्र मिळवता येईल. नव्या जी आरनुसार सुलभ प्रक्रिया. गाव पातळीवर ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांची समिती गठीत करण्यात येणार आहे. ही समिती स्थानिक चौकशी करून प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया नव्वद दिवसात पूर्ण करेल.